गुरुवारी रात्री उत्तर प्रदेशामधल्या बदायूमधील बिसोली कोतवाली भागात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी शुक्रवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यास सुरुवात केली. पण त्याच दरम्यान पोलीस तिथे पोहोचले आणि पोलिसांनी जळत्या चितेतून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी तो पोस्टमार्टमसाठी पाठवला. त्यामुळं एकच खळबळ उडाली. पोलिसांनी असे का केलं यामागचं कारण उपस्थितांना कळलं नव्हतं. तरुणाच्या सासरच्या मंडळींनी पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी मृतदेह जळत्या चितेतून बाहेर काढला. तरुणाच्या सासरच्यांनी तरुणाच्या कुटुंबावर खून केल्याचा आरोप केलाय. बदायूं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील मलखानपूर गावातील रहिवासी असलेल्या पुरण यांचा मुलगा ब्रजेश याचे आठ वर्षापूर्वी लग्न झालं होतं. रामपूर जिल्ह्यातील शहाबाद पोलीस स्टेशन हद्दीतील नवीगंज भागात त्याचं सासर आहे. ब्रजेशाला तीन मुलं आहेत. गुरुवारी रात्री आठ वाजता ब्रजेशचा संशयास्पद मृत्यू झाला. या मृत्यूची माहिती मिळताच सर्व नातेवाईक रात्री गावात पोहोचले. त्यानंतर शुक्रवारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान ब्रजेशचा मेहुणा प्रकाश यानं तरुणाच्या कुटुंबावर हत्येचा आरोप केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. सकाळी कुटुंबीय मृतदेहावर अंत्यसंस्कार करत असतानाच पोलीस तिथं आले. सासरच्या मंडळींनी केलेल्या आरोपावरून कोतवाली पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह चितेतून बाहेर काढून पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. आता पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. ब्रजेशचा मृत्यू कसा झाला हे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये समोर येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.